अरे काय
छब्याला माहिती वारलं रे.
वायतर मारलं होतं, वारलं होतं.
कवा?
मी नव्हतो रे.
आपे आपे गेलते.
धनीला मी नव्हतो.
अरे काय धनीला वैताग आणला त्यानं तुम्हाला सांगायचं. अरे जसं तर त्याचं ताटी उचलली का ये जो अरे कर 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 करून देवळामध्ये जातो पाऊस.
आईला पळून सगळ्याला दमवत होतं त्या ह्याला.
सरपण बिरपण टाकलेलं पाक भिजवून टाकलं बघ.
अरे माणसं कुठली रे?
अरे जाताना माणसं चांगली होती देवळापासून जास्त. पाऊस पडायला घुसली देवळात बसली न काय.
बर.
आम्ही 7-8-10 जणच गेलो होतो नदीवर.
हा.
आणि पुन्हा काय तिथं नदीवर नदीवर जातो, पुन्हा त्यांची तीन गेली, राहिली सात जणच.
बर.
बरं, आता ती लाकडं कशी बशी मशानभूमी बांधल्या शासनानं म्हणून बरं आहे, ती लाकडं आत घेतली. 5 लिटर डिझेल आणलं होतं.
पण ती लाकडं भिजलीच असतील ती.
भिजलेली लाकडं आत घेतली हो.
काय करायचं?
आणि ते 5 लिटर डिझेल वाचलं, पेटलं नाही. पुन्हा 5 लिटर आणलं दुसरं, तरी पण पेटलं नाही.
बर.
पुन्हा मग आयडिया केली, म्हणलं आता पेट्रोल टाकूया जरा.
बर.
पेट्रोल टाकल्यावर मग जरा पेटलं बघा.
मग गाडी सकट नेलती का?
गाडी बिडी हे सगळं घ्यायला मोटरसायकल काढून कोणाच्या तर.
पेट्रोल कुठलं आणलं? बर.
हा.
आणि मोटरसायकल एवढं पेट्रोल होतं गाडीत नाही.
आणि पुन्हा मातीला लय अवघड.
मातीला लागलं.
मातीला होतो आम्ही रे.
होतो
मातीला होतो आम्ही.
काय माती असली पण माती असते रे.
मातीला लय मजा झाली सगळी. नेमकं हसायचं का रडायचं हेच काय कळणार.
अरे मग आता ती दारुडा म्हणल्यावर सगळे टिंगलच करत बसणार तिचे.
अरे काय निवड ठेवला.
हा.
कावळा येना काय येना.
बर.
ती गाय आणली.
गाय आणली, ते बी उधळून पळाली.
येड घालून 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 त्या मालकाला हिसका दिला.
गाय बी शिवलं नाही.
गाय बी गेली उधळत.
बर, मग?
हा, मग काय करायचं आहे?
हा.
मग असं बसलो वाट बघत, आता कावळा येईल, मग कावळा येईल.
बर.
परत छब्याचा मैत्र उठला हे.
छब्या छब्या उठला.
छबे उठला.
हा.
छबे छो.
छब्या छो उठला.
हा.
उठला ना, थांबा जरा म्हणला.
हा.
गेला तिथं निवदापाशी.
बर.
जाऊन उभा राहिला, इकडं तिकडं बघितलं.
हा.
हळूच खिशातली बाटली काढली एक.
बर.
बसला तिथं खाली.
हा.
खाली बसल्यावर द्रोण घेतली एक हातात.
हा.
तिथं द्रोण एक मोकळं होतं.
हा हा हा.
द्रोण घेतलं न त्यात वतली.
बर.
द्रोणमध्ये.
हा, तो ओतली जागेवर. हा.
आणि ह्याने चेस केला आणि गुटखा हाणला.
आणि अर्धी ओतली ना अर्धी ही प्याला.
हा.
आणि त्याची शेव बी खाल्ली असेल मग.
अरे येड्यात ते नुसते
अरे छब्या
छो मटण बिटण पाक आणलं होतं छब्यानं, शिवत नाही म्हणून.
हा.
हा, सुचत नाही त्याला. मचान मग त्यांनी उदावर काय कुठं चकना असतो वीर.
अरे
नाही, शेव, शेव, शेव.
ही छब्याचा जोडीदारच दिसतो अक्कल बघ, अजिबातच नाही.
अरे
फरसाण हे आणलेलं नाही उदाला.
फरसाण असतोय आपल्याला.
मग मचान चकना खाता येते का? काय लागा बोलतो तुम्ही?
आणि त्याचा नव्हतं.
तरी बी शिवना. अरे नुसती दारू पिलं तरी बी शिवना कावळा.
हा, मग काय केलं?
मग चकना खाल्ल्यावर मग शिवले.
काय काय छब्या काय
आईला होय की.
ते दोघं जण काय करत ते एक गलास असायचा आणि ह्यातली ती काय करणार, एक भरणार गलास, ती अर्धी पेणार ना अर्धी ती पेणार, असं करत
छब्या? हा. हा.
मग चकना खाणार.
होती.
ही बी त्यांच्या वळीला बसत होता.
अरे मी दोन तीन वेळा बघितलं होतं त्याला.
त्यांच्या वेळेला मी कशाला बसतो?
ए, थोडं बघितलं होतं मी दोन
मग तुला कसं माहित रे?
लगा म्हणजे आम्ही थेटच बाजावीर आहे.
आम्ही म्हटलं हा?
बर, छब्या काय म्हणला मग पुन्हा? छब्या काय म्हणला?
छो म्हणला.
छबे छो म्हटलं की मग तुला सांगतो, चेस करून एक गुटखा मारला, पटा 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 सगळं कावळ खाली आलो.
हा.
हा.
छब्या बोले छो.
हा.
हा.
कावळ खाली आलं, पहिल्यांदा चोच त्यातच.
कशात?
त्या द्रोण मध्ये.
दारूमध्ये?
हा.
हा.
हा, मग काय दणकाच.
दारूच.
हा, मग यांना राहिलेली हाणली यानं सगळे छब्यानं.
बर. हा. हा.
कसं बस माती साजरी झाली म्हणायचं.
साजरी
माहिती छबे छो म्हणून ती साजरी झाली म्हणा.
हा, हा, हा.
मग छब्यात आता नव्हता दारू पिऊन कुठेतरी गेला होता.
पण मी काय म्हणतो, ह्या छब्याच्या जोडीदारानं एवढी आडत धरावी का? ह्याला अजून किती वर्ष दारू प्यायची होती? लिव्हरनं ह्याला किती वर्ष साथ द्यायची होती? आता पिवळा होऊन मी याला कडू.
अरे त्याचं म्हणणं होतं लिव्हरच बदलाय.
हा.
हा.
आणि लिव्हरच काढला तर चांगलं झालं असतं की.
राहिलेली 4 एकर एका येऊन लिव्हर.
लगा 20 एकर जमीन घालवेल लागा त्याला.
20 एकर घालू लागा त्याला. 20 एकर.
लगा बदलाय पाहिजे लगा. तुम्ही त्या छबे छोला तुम्ही काही सांगायचं नव्हतं तुम्ही मग.
आता ती तुझा जोडीदार आणि तू सांगायचं का आम्ही सांगायचं?
कोण माझा जोडीदार?
छब्या.
छबे छो.
छबे छो मग तुमचा खास जोडीदार.
कशाला?
अरे आमचा कशाचा, आम्ही कधी जातो त्याच्याकडे?
आमची कवा तर गाठ पडते.
अरे असा छब्या असा चौकात उभा राहून जर म्हणला नाही छब्या बोले छू म्हणलं का त्याचा मित्र मेलेला ती पळत येत होता पिंट्या.
हा.
हा.
होय.
हा.
लोक इतकी त्यांची माहिती होती.
आणि तू काय घेऊन बसलायस? हा, ही बसून पितीन मग कसा आव्हान लागला बघ सावपानाचा.
जणू काय आपल्याला काय माहिती
माहितीच
आय, मी गेले ना नाही पिलो.
हा.
कवा तर एक 4-2 दिवसात एकदा असं.
हा.
कवा तर.
कवा तर चार
कवा तर हा.
कवा तर चार दोन कवा तर.
त्या गोवासारखं कवा तर.
कवा तर 4-2 दिवसात ना आहे म्हणतो.
हा.
आपण झालं ते झालं.
कितीदा झालं काय माहित.
आता हे रोजच असं आहे रे.
रोज कशाला आहे?
अरे मेलं ते बरं झालं बरं का.